नमस्कार मित्रांनो, smart GK guru या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आपले ज्ञान वाढवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. आम्ही या चॅनलवर तुमच्यासाठी दररोज नवीन 10 प्रश्न घेऊन येत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये असेच नवीन 10 प्रश्न बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आजचा पहिला प्रश्न आहे, कच्चा आंबा खाल्ल्याने कोणत्या समस्या दूर होतात? पर्याय आहे ए खोकला, बी टायफॉइड, सी आम्लपित्त, डी मधुमेह. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला प्रत्येक प्रश्नामागे 5 सेकंदाचा टाइम दिला जाईल. तुमची वेळ सुरू होते आत्ता. याचे बरोबर उत्तर आहे कच्चा आंबा खाल्ल्याने आम्लपित्त या आजाराच्या समस्या दूर होऊ शकतात. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न आहे, उंदराच्या तोंडात किती दात असतात? पर्याय आहे ए 12, बी 14, सी 18, डी 20. तर याचे बरोबर उत्तर आहे उंदराच्या तोंडात 12 दात असतात. तुमच्यासाठी तिसरा प्रश्न आहे, भूकंपाच्या वेळी वातावरणात कोणता वायू उत्सर्जित होतो? पर्याय आहे A nitrogen, B radon, C carbon dioxide, D monoxide. तर याचे बरोबर उत्तर आहे भूकंपाच्या वेळी वातावरणामध्ये रेडॉन हा वायू उत्सर्जित होतो. त्यासाठी चौथा प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणी सूर्य हिरवटसर दिसतो? पर्याय आहे A Norway, B Bharat, C Antarctic महासागर, डी जपान. तर याचे बरोबर उत्तर आहे अंटार्क्टिक महासागर या ठिकाणी सूर्य हिरवटसर दिसतो. तुमच्यासाठी पाचवा प्रश्न आहे, कोणत्या देशात कचऱ्याचा वापर करून वीज निर्माण केली जाते? पर्याय आहे ए भारत, बी चीन, सी सिंगापूर, डी नेपाळ. तर याचे बरोबर उत्तर आहे सिंगापूर या देशात कचऱ्याचा वापर करून वीज निर्माण केली जाते. तुमच्यासाठी सहावा प्रश्न आहे, इतिहासातील पहिले पुस्तक कोणत्या देशात छापले गेले? पर्याय आहे ए चीन, बी भारत, सी अमेरिका, डी जपान. याचे बरोबर उत्तर आहे इतिहासातील पहिले पुस्तक चीन या देशात छापले गेले.
तुमच्यासाठी सातवा प्रश्न आहे, संगणकाचा जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? पर्याय आहे A Elon Musk, B Newton, C Pascal, D Charles Babbage. तर याचे बरोबर उत्तर आहे चार्ल्स बॅबेज यांना संगणकाचा जनक म्हणून ओळखले जाते. तुमच्यासाठी आठवा प्रश्न आहे, कोणता प्राणी आपल्या संपूर्ण आयुष्यात फक्त एकदाच पिल्लांना जन्म देतो? पर्याय आहे ए मुंगी, बी उंदीर, सी विंचू, डी कासव. तर याचे बरोबर उत्तर आहे विंचू हा प्राणी आपल्या संपूर्ण आयुष्यात फक्त एकदाच पिल्लांना जन्म देतो. तुमच्यासाठी नववा प्रश्न आहे, कोणत्या वनस्पतीचे बी विंचूच्या विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी वापरले जाते? पर्याय आहे ए चिंच, बी आंबा, सी पुदिना, डी संत्री. तर याचे बरोबर उत्तर आहे पुदिना या वनस्पतीचे बी विंचूच्या विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी वापरले जाते. तुमच्यासाठी दहावा प्रश्न आहे, लोकसंख्येच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? पर्याय आहे A Gujarat, B Bihar, C Uttar Pradesh, D Rajasthan. तर याचे बरोबर उत्तर आहे लोकसंख्येच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य उत्तर प्रदेश हे आहे. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, याचे उत्तर कमेंट करून कळवा. प्रश्न असा आहे की भारतात संविधान दिन कधी साजरा केला जातो? पर्याय आहे ए 26 जानेवारी, बी 15 ऑगस्ट, सी 2 जानेवारी, डी 26 नोव्हेंबर. तर याचे उत्तर कमेंट करून नक्की कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.